जालन्यात आमदार नारायण कुचे यांनी घाटी रुग्णालयात घेतली मारहाण झालेल्या पीडित कुटुंबियांची भेट. मुलीची छेड का काढतो असा जाब विचारल्यानं 2 टवाळखोरांनी मुलीच्या वडिलांना केली होती बेदम मारहाण. मुलीला छेडछाड करून तिच्या वडिलांना मारहाण मुद्दा अधिवेशनात मांडणार. जालन्यात आमदार नारायण कुचे यांनी मारहाण झालेल्या पीडित कुटुंबियांची भेट घेतली आहे. जालन्याच्या यमुना रेसिडेन्सी इथं मुलीची छेड का काढतो असा जाब विचारल्यानं 2 टवाळखोरांनी मुलीच्या वडिलांना लाट्या काट्यांनी बेदम मारहाण केली होती. तसेच 7 ते 8 जणांनी पीडित मुलगी आणि तिची आई आणि बहिणीला देखील मारहाण केली होती. या मारहाणीत पीडित मुलीच्या वडिलांना गंभीर दुखापत झाल्यानं त्यांना शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. आज दिनांक 5 रोजी शनिवारी दुपारी 1 वाजता आमदार नारायण कुचे यांनी मारहाण झालेल्या पीडित कुटुंबियांची भेट घेऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली आहे. कायदा कोणालाही माफ करत नाही, ज्यानं कोणी असं कृत्य केलं असेल त्यांना कायदा सोडणार नाही, अशी प्रतिक्रिया कुचे यांनी यावेळी पीडित कुटुंबियांच्या भेटीनंतर दिली आहे. यावेळी कुचे यांनी पीडित कुटुंबियाला न्याय मिळवून देण्याचं आश्वासन देखील दिलंय. या प्रकरणातील आरोपींवर कारवाई करण्याच्या सूचना पोलिसांना देण्यात आल्या आहेत. या प्रकरणावर कोणावर अन्यायही केला जाणार नाही आणि दोषींना देखील सोडलं जाणार नाही. कायदा कुणालाही माफ करत नाही असं कुचे यांनी म्हटलंय. दरम्यान हा मुद्दा उद्या अधिवेशनात मांडणार असल्याचं देखील कुचे यांनी स्पष्ट केलंय.
कोणाचे किती काय झालं आणि त्यांचं म्हणणं कसं आहे किंवा काही लोक दुसरे नाही आहे, पण त्यांची नावं पण ओरिजिनल सुटले. माझं म्हणणं आहे ते ओरिजिनल आहे ते धरले गेले. बरं, गाडी तर वगैरे आली होती, त्याच्यामुळं कोणालाही सोडायचं नाही. आज मी जेव्हा अधिवेशनाहून आलो तेव्हा मी पेपरला बातमी वाचली, तुमच्या मीडियाच्या माध्यमातून मला कळालं काही लोकांनी मुलीला छेडलं, त्याच्यावरून वडील विचारायला गेले असता बापाला मारहाण झाली, ते ॲडमिट आहे. अजून दुसरी एक मुलगी आहे. त्याच्यात मी सकाळी PI साहेबाला बोललो, DYSP साहेबाला बोललो, त्यांनी जी कारवाई करायची ती केली. अजून त्याच्यात काही निष्पन्न झालं, पण असं कोणत्याही माणसाने कोणावर असा अन्याय करू नये, मी ह्या मताचा आहे. आणि दुसरी गोष्ट, असं जर कोणी करीत असेल त्याला कायदा माफ करीत नाही. तुम्ही बघितलं, मी तुम्हाला एक उत्तम उदाहरण देतो.
छत्रपती संभाजीनगरमध्ये मुकुंदवाडीमध्ये एक लघुशंकेला गेला असता माझा स्वर्गीय मुलगा होता, त्याचा मर्डर केला. त्याची जामीन झाल्यावर पुन्हा रिअरेस्ट करून सनी टेक्निकल प्रॉब्लेम काल PCR म्हणून डबल ऑर्डर झाली. त्याच्यामुळं कोणालाही कायदा माफ करीत नाही. कोणी जर असं करीत असेल तर कायदा सोडणार नाही आणि मी पण सोडणार नाही.
9 जणांवर गुन्हा दाखल आहे, मात्र केवळ दोनच अटक आहे.
पोलीसवाले योग्य तपास करू राहिले. DYSP Kulkarni साहेबाचा तपास आहे. तपासात पुढे हलगर्जीपणा होणार नाही आणि कोणावर बळजबरी अन्यायही होणार नाही. त्याच्यात काही आता मला भेटले, काहीचं म्हणणं आहे काही होते काही नव्हते. मी CCTV तपासाला PI साहेबाला सांगतो, जे ओरिजिनल आरोपी असतील त्यांना अटक केली पाहिजे आणि कोणी नसेल तर त्यालाही मदत करणार. आम्ही कोणावर अन्याय होऊ देणार नाही. पण कोणी जर असं एखाद्याचं घर असलं आणि बाकीची मॅज्युरिटी पाहून जर कोणी असं करीत असन, लोकशाहीमध्ये असं होऊ शकत नाही आणि असं होऊन देणार नाही. सगळ्याला कायदा सारखा आहे. त्याच्यामुळं कोणी कायदा हातात घेऊन तर असं करीत असन त्यालाही कदाचित सोडणार नाही, एवढंही मी तुम्हाला सांगतो. उद्याच्या अधिवेशनात हा मुद्दा मी मांडणार.